तुम्ही बघत रहा Mumbai Cha Wagh.
अ, नमस्कार, Mumbai Cha Wagh या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अ, यावेळेस माझ्यासोबत भाजपचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते आहेत. अ, परभणीची घटना ही ताजी असतानाच संसदेमध्ये अ, अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर दिलेल्या वक्तव्याबद्दल अ, काही पडसाद उमटलेले आहेत, तसेच अ, बराच गोंधळ झालेला आहे. तर तुम्ही यावर आपली काय प्रतिक्रिया देऊ शकता की अ, विपक्ष हा अमित शहा यांचा राजीनामा मागत आहे?
एक आहे बघा, विपक्षाचे जे लोक आहेत त्यांच्याकडे काही मुद्दे नाही आणि ज्या प्रकारे त्या दिवशी अमित भाईंनी पूजनीय बाबासाहेबांबद्दल काँग्रेसचा व्यवहार कसा होता, काँग्रेसची जी नेते मंडळी होती त्या लोकांनी काय काय गैरवर्तन केलं आहे त्यांच्यासोबत, त्याचा जे प्रकार ज्या प्रकारे ते आराखडा समोर लोकांना सांगितलं आहे ना, ते लोक एकदम बेचैन झाले आहे आणि म्हणून ते लोक आणखीन कुठेतरी या प्रकार घेऊन जात आहेत आणि संसदेमध्ये त्यांना काम करायचं नाही, त्यांना फक्त काय ना काय अडचण निर्माण करून सरकारला त्रास द्यायचा आहे. म्हणून पहिला त्या लोकांनी एक फेक नरेटिव्ह दिला होता, संविधान बदलणार म्हणे, त्याच्याबद्दल त्याचा त्यांना असं वाटलं की आम्हाला खूप फायदा झाला आहे. तो पूजनीय बाबासाहेबांचं नाव घेऊन नेहमी हे लोक आणखीन काय ना काय करणार, कारण त्यांना असं वाटतं की जर का असं काहीतरी फेक नरेटिव्ह आपला तयार झाला तर आपल्याला त्याचा फायदा होईल, म्हणून हे लोक नेहमी करत असतात आणि करणार सुद्धा. पण भारतीय जनता पार्टी पूर्णपणे सज्ज आहे आणि पंतप्रधानांनी स्वयं होऊन याच्याबद्दल एक खुलासा दिलाय आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन अमित भाईंनी सुद्धा ज्या प्रकारे त्याचा स्पष्टीकरण दिलं आहे, मला नाही वाटत आता त्याच्यामध्ये काही वाद करायच्या सारखं काय राहिलेलं आहे.
तर तरी आपण पाहिलं असेल आजही दोन निदर्शन झालेलं आहे आणि आज अ, कलेक्टर ऑफिसला सुद्धा अ, इकडचे जे खासदार आहेत त्यांनी धरणे आंदोलन केलेलं आहे. तर यावर आपलं काय मत आहे?
मी सांगतो ना तुम्हाला, त्यांना एक परत एक फेक नरेटिव्ह तयार करण्याचं वातावरण तयार करायचा असं त्यांच्या मनात आहे आणि त्याच्यासाठी ते लोक सतत प्रयत्नशील आहेत, आणखीन करतील. मी सांगत होतो ना, या प्रकारे यांचं असं आहे की आता समोर कदाचित महापालिका नगर महानगरपालिकेचा चुनाव असणार, तर हे कंटिन्युएशन केल्यामुळे काहीतरी वातावरण बनेल आणि आपल्याला त्याचा काय लाभ होईल, त्याच्यासाठी ते लोक करतायत. पण भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचा नेतृत्व आणि प्रत्येक कार्यकर्ता बाबासाहेबांना मानणारा कार्यकर्ता आहे, त्यांना आदर्श, त्यांचा आदर्श समोर ठेवून काम करणारे आहेत लोक आणि यांना त्याच्यामध्ये सफलता मिळणार नाही.
अ, धन्यवाद सर. तर आपण पाहिलेलं आहे की सरांनी अ, महाराष्ट्र भाजप प्रवक्त्यातर्फे जी भूमिका मांडलेली आहे आणि ती त्यांनी इथे बोलून दाखवलेली आहे. तसं धन्यवाद.
Thank you.